नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात VM news Marathi. धोम डावा कालवा फुटीस जबाबदार असणाऱ्या पाटबंधारे अधिकाऱ्यांना निलंबित करा अशी मागणी RPIचे स्वप्नील गायकवाड यांनी केलेली आहे. पाहूयात ही बातमी.
आज प्रांताधिकारी वाई विभाग यांना परवा रात्री जो धोमचा डावा कालवा फुटून त्यातून झालेला जो विसर्ग होता त्यामुळे प्रचंड मोठं नुकसान त्या भागातील शेतकऱ्यांचं, त्याचबरोबर ऊसतोड कामगारांचं जे झालेलं आहे त्या अनुषंगाने आज निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो. खरं तर अतिशय निंदनीय गोष्ट आहे की मागील 2 महिन्यांपासून आम्ही सातत्याने धोमच्या डाव्या कालव्यातून पाण्याचा विसर्ग करावा म्हणून पाटबंधारे विभागाशी पाठपुरावा करत होतो. आम्ही आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतर त्या मंडळींनी धोमच्या उजव्या कालव्यातून इनमिन 15 दिवसासाठी पाणी सोडलं. मात्र त्या दरम्यान आम्हाला सातत्याने एक गोष्ट सांगण्यात आली की बरेच ठिकाणी कालव्याची दुरुस्ती करणं गरजेचं आहे, काही ठिकाणी कालव्याला लिकेज आहे आणि म्हणून आम्ही धोमच्या उजव्या कालव्यातून पाणी सोडत नाहीये, सोडलेलं नाही. मात्र आमच्या आंदोलनाच्या दबावामुळं त्यांनी 15 दिवसासाठी त्या कॅनॉलमधून पाणी सोडलं आणि पुन्हा मेंटेनन्स आणि लिकेजचं कारण समोर ठेवून ते पाणी बंद केलं. मात्र मागच्या जवळपास 2 ते 2.5 महिन्यांपासून धोमच्या डाव्या कालव्यातून एकसारखा विसर्ग सातत्याने चालू आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो की उजव्या कालव्याला वेगळा न्याय आणि डाव्या कालव्याला वेगळा न्याय, असं का? नक्की असं कोणतं कारण आहे की डाव्या कालव्यातून मागच्या 2-2.5 महिन्यांपासून सातत्याने पाण्याचा विसर्ग होत आहे? या ठिकाणी नक्की कोणत्या प्रकारचं राजकारण चालू आहे, नक्की कोणाचा दबाव आहे, कोणता अधिकाऱ्याच्या वरद हस्ताखाली हे सगळं होतंय, हे तपासण्याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे. यंदाच्या वर्षी पाऊस फार कमी प्रमाणात झालेला आहे. धरणामधला साठा हा मुळातच कमी आहे. तो कसाबसा आपल्याला पुढच्या पावसाळ्यापर्यंत योग्य पद्धतीचं नियोजन करून त्याचं वितरण करायचं आहे, ते पाणी शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोहोचवायचं आहे. मात्र या सगळ्या गोष्टी समोर आहेत एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला मात्र पाण्याचा सपाटाच डाव्या कालव्यातून चालू आहे. अशी काहीशी परिस्थिती दिसून येत आहे की यांना पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये धरणच मोकळं करायचंय की काय.
पाटबंधारे विभागाचे अधिकारी जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना प्रश्न विचारतो तर धरणामध्ये गाळ आहे, खूप वर्ष झाला धरणातला गाळ काढलेला नाही. अरे मग धरणातला गाळ काढणार कोण? आणि धरणामध्ये जेव्हा मोठ्या प्रमाणात गाळ साठतो तेव्हा पाण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये कमी असतं, हे कोणालाही वेगळं सांगायची गरज नाही. मग धरणातला जर गाळ पकडला तर मुळातच पाऊस कमी झाला आहे, धरणामध्ये पाणी कमी आहे. जर गाळाचा मोजमाप केलं तर आज वास्तविकतेमध्ये धरणामध्ये 50 ते 60% पाणी आहे. आणि तुम्ही 2-2 3-3 महिने कॅनोल चालू ठेवणार आणि त्या कॅनोलच्या माध्यमातून धरणं मोकळी करणार आणि मग ह्या रेट्याच्या खाली तो कॅनोल फुटणार आणि तीच काहीशी परिस्थिती आज डाव्या कालव्याची झाली. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की ज्या पदाधिकाऱ्यांमुळे आज लोकांच्या जीवावर बेतलं होतं, आपल्या वाईकरांचं नशीब आहे की त्यामध्ये कुणाचा जीव गेला नाही, कुणाचं घर वाहून गेलं नाही. जर तो एखाद्या वस्तीलगत फुटला असता तर मला नाही वाटत त्या ठिकाणी एक पण माणूस वाचला असता. मग या सर्व गोष्टींसाठी जबाबदार असणारे पदाधिकारी यांचं खरं तर निलंबन झालं पाहिजे आणि जी काय झालेली जे काय सगळं नुकसान आहे हे यांच्या पगारातून निघालं पाहिजे. त्या धरणाच्या भिंतींवर जर तुम्ही जाऊन उभं राहिलात तर त्या धरणांच्या भिंतींवर असणाऱ्या लाईटींचे बोर्ड सुद्धा बदलण्याची यांची दानत नाही का तिथं सिक्युरिटी गार्ड सुद्धा तिथं व्यवस्थित नाहीत. कोणी पण जातं, कोणी पण सेल्फी काढतं आणि तिथं टिंगल टवाळी करून निघून जातं. दारूच्या मोठमोठ्या तिथं पार्ट्या होत असतात. फार भयानक परिस्थिती आहे. हे धरण लोकांनी आपल्या जमिनी देऊन बांधलेलं आहे. ज्या लोकांचं ह्या धरणामध्ये जमिनी गेल्या, ज्या लोकांचं या धरणासाठी योगदान आहे, आज त्यांना फक्त त्याच्याकडे बघत बसावं लागतंय आणि ज्यांचं कसलंही योगदान नाही ते मात्र ह्या धरणाच्या पाण्याखाली आपल्या भागांमध्ये मजा करतायत. अशी फार गंभीर परिस्थिती आज वाई तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांचं जे जे काही नुकसान जेव्हा जेव्हा हे कॅनॉल फुटतात तेव्हा तेव्हा झालेलं आहे, ते नुकसान सुद्धा अद्याप या सरकारने अनेक वर्षांपासून दिलेलं नाही. तर शेतकऱ्यांना योग्य वेळेत ती नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे, अन्यथा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून त्या सर्व शेतकऱ्यांसाठी व्यापक स्वरूपाचं आंदोलन उभं करू आणि त्या सर्वस्वी हे पाटबंधारे विभागाचे अधिकारी जबाबदार राहतील. त्याच्यामुळे ह्या अधिकाऱ्यांच्या पगारातनं हे सगळं नुकसान भरपाई करायची आणि तातडीनं या अधिकाऱ्यांचं निलंबन करायचं अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.